Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची राज्यात जोरात चर्चा सुरू आहे. अनेक महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झाल्यानं अर्ज करणाऱ्यांची संख्या आणखी वाढत आहे. त्यामुळे एकतीस ऑगस्ट नंतरही अर्ज स्वीकारले जाणार आहेत. दरम्यान राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती दिली आहे. गडचिरोली येथे माध्यमांशी बोलताना आदिती तटकरे म्हणाल्या की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणी करणाऱ्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांचा लाभ देण्यात आलाय. मात्र एक सप्टेंबर नंतर अर्ज करणाऱ्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये मिळणार नाही. आता यापुढे ज्या महिन्यात महिला नोंदणी करतील त्याच महिन्यापासून त्यांना आर्थिक लाभ मिळणार आहे. एकतीस ऑगस्ट ही नोंदणीची शेवटची तारीख नाही, यापुढेही अर्ज करता येणार आहे असं त्या म्हणाल्या. सरकारने एक जुलैपासून राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू केली. या योजनेसाठी राज्यभरातून दोन कोटी चाळीस लाख महिलांचे अर्ज आले. या योजनेचा पहिला आणि दुसरा हप्ता सरकारनं ऑगस्टमध्ये जमा केला. त्यामुळे लाभार्थी महिलांना एकत्रित तीन हजार रुपये मिळाले. ज्या महिलांनी एकतीस ऑगस्टपूर्वी अर्ज केले नाहीत त्यांना मात्र तीन हजार रुपयांना मुकावे लागणार आहे. यापुढे अर्ज करणाऱ्या महिलांना त्या महिन्यापासूनच पैसे मिळणार आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, गडचिरोली. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.